यावल येथे भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रोहिणी उमेश फेगडे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. यावल प्रतिनिधी. यावल नगरपरिषद क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक ठरला आहे. पक्षाच्या आदेशाने, कार्यकर्त्यांच्या पाठबळाने आणि जनतेच्या आशीर्वादाने जनतेच्या सेवेसाठी आणि यावल व्यासनगरी नगरपरिषद क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याच्या दृढ निश्चयाने यावल नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये नगराध्यक्षा पदाकरिता रोहिणीताई उमेश फेगडे यांनी आपला अर्ज नामांकन दाखल
केले. या प्रसंगी विविध प्रभागांमधून उभे राहणारे त्यांच्या सर्व सहकारी उमेदवारांनी देखील आपले अर्ज दाखल केला असून ही संपूर्ण प्रक्रिया आपले लोकप्रिय आमदार अमोलभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. हा क्षण केवळ औपचारिकता नव्हता, तर तो यावलच्या विकासासाठी नव्या आशा, नव्या ऊर्जेचा आणि जनतेच्या विश्वासाचा प्रतीक ठरला.
यावल नगरपरिषद क्षेत्रात सर्वांगीण प्रगती, स्वच्छ व पारदर्शक प्रशासन, नागरिकांसाठी मूलभूत सुविधा, महिलांच्या सबलीकरणासाठी योजना आणि युवकांना संधी यावर ठोस पावले उचलली जातील, असा विश्वास आज सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
यावलचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय असून आम्ही प्रत्येक नागरिकासोबत संवाद साधत, त्यांचे प्रश्न ऐकत आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करत एक आदर्श, प्रगत आणि स्वच्छ यावल घडवू, असा निर्धार आज पुन्हा एकदा व्यक्त करण्यात आला. जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नांनी यावल नगरपरिषद निश्चितच विकासाच्या नव्या उंचीवर नेली जाईल.